तालुक्याला वेगळ्या राजकीय परिस्थितीची सवय होती, पण अजून कधी समोर समोर कधी उभे नव्हते. आता समोरही एक जण उभा आहे, मी उभा आहे, अजून त्यांना माझा अनुभव यायला वेळ लागेल. अनुभव आल्यानंतर हळूहळू लक्षात येईल काय चाललंय. अजून भरपूर मोठा प्रवास आहे, अठ्ठावीस दिवस आहे, मला फक्त दोनच दिवस पुरेसे होतात. आपण एक तर शब्द देत नाही आणि शब्द दिला तर तो पूर्ण करतो. असाच एक शब्द मी स्वतःला पण दिलाय, पण तो काय सगळ्यांसमोर सांगण्यासारखा नाही. तो शब्द पूर्ण होईल चार जूनला, आणि तो चार जूनला तो शब्द पूर्ण झाल्यानंतर मी सगळ्यात पहिली सभा याच तालुक्यामध्ये याच वेळेस. प्रत्येक युगामध्ये एक असा व्यक्ती जन्माला येतो ज्याचा जन्माला यायचा उद्देश आपल्या आपला परमेश्वर ठरवतो. प्रभू श्रीरामाचा जन्म झाला रावणाचा आणि राक्षसाचा वध करण्यासाठी, आणि विशेषतः पारनेर तालुक्यामध्ये अनेक असे महापुरुष आहेत ज्यांचा या धर्तीवर येण्याचा उद्देश वेगळा वेगळा राहिला. आपले सर्वांचे लाडके असे महाराष्ट्र भूषण माननीय अण्णा हजारेंचा जन्म या तालुक्यामध्ये झाला आणि त्यांचा या धर्तीवर येण्याचा उद्देश भ्रष्टाचार मुक्त भारत याची सुरुवात अण्णांनी केली. आणि एक पारनेर तालुक्यातल्या राळेगण सिद्धी गावामधून, ज्या राळेगण सिद्धीला कदाचित कोणी ओळखलंही नसेल देशामध्ये, अशा एका राळेगण सिद्धी गावामधून निघणारा प्रामाणिक माजी सैनिक या देशाचं सरकार उखडून फेकू शकतं हे या पारनेर तालुक्याने देशाला दाखवून दिलं. मी तुम्हाला एकच गोष्ट आवर्जून सांगतो, पारनेर तालुक्यामध्ये घडणारा प्रत्येक गोष्टी मागच्या पाच वर्षामध्ये सर्वसामान्याला झालेला त्रास, मागच्या साडेचार वर्षामध्ये युवकांची झालेली हेळसांड, मागच्या साडेचार वर्षामध्ये सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली खतखत, असं सगळ्या गोष्टींचा जर एकत्रीकरण करण्यात आलं तर या सगळ्या गोष्टींच्या त्रासाला कंटाळून प्रत्येकाच्या अश्रू आणि प्रत्येकाचा निघालेला अश्रू पुसण्याचं काम आणि त्या कामासाठी या धर्तीवर जन्माला, या पारनेर तालुक्यामध्ये जन्माला आलेला माणूस हा विजू आवटी आहे. तालुक्यामध्ये काय चाललं होतंय सगळ्यांना माहिती आहे.
मी पारनेर तालुक्याला आवर्जून सांगतो की आज जो आवाज विजू आवटीने उठवला, या एका आवाजामुळं आज आपल्या तालुक्याच्या पुढच्या पंचवीस वर्षाची भविष्याची पिढी ही सुखी झाली आहे. सहन करणं जितकं अन्याय करणं हे चुकीचं आहे, त्यापेक्षा अन्याय सहन करणं त्यापेक्षा मोठा पाप आहे. अन्याय करणारा अन्याय करत राहतो, पण अन्याय सहन न करता गोर गरिबांसाठी आवाज उठवणं आणि तालुक्याची खरी वास्तविकता, सर्वसामान्य लोकांना होणारा त्रास हा समाजापुढे आणून त्या आवाजाच्या विरोधात सत्तेबरोबर चापलुसी करून आपले पद टिकवणं हे कोणी करू शकते, पण आपलं पद बाजूला काढून सत्तेविरोधात सर्वसामान्यांचा आवाज उठवण्यासाठी हिंमत लागते आणि ती हिंमत विजू आवटेंनी या पारनेर तालुक्यामध्ये दाखवली. आणि म्हणून आजचा हा विश्वचिंतन सोहळा मी या पारनेरच्या या व्यासपीठावरून विजूला शब्द देतो, लोकसभा निवडणूक तर आहेच म्हणून नाही, या पारनेर नगर पंचायतीला पिण्याचं पाणी चोवीस तासासाठी आज विजूच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी लोकसभेला खासदार झाल्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये नारळ फोडायला येणार. आणि या पारनेर तालुक्याला माहिती आहे की विखे पाटील परिवाराने एकदा शब्द दिला तर तो पूर्णच करतात, हे प्रत्येकाला पाहिजे नाही. आपण एक तर शब्द देत नाही आणि शब्द दिला तर तो पूर्ण करतो. असाच एक शब्द मी स्वतःला पण दिलाय, पण तो काय सगळ्यांसमोर सांगण्यासारखा नाही. तो शब्द पूर्ण होईल चार जूनला आणि तो चार जूनला तो शब्द पूर्ण झाल्यानंतर मी सगळ्यात पहिली सभा याच तालुक्यामध्ये याच वेळेस घेणार. तुम्ही अजिबात काळजी करू नका, संयमाने घ्या, हे सगळ्यात गरजेचं आहे. मुलांना मी विनंती करेन, या सगळ्या राजकीय स्पर्धेमध्ये प्रत्येक मुलाचा जीव फार महत्वाचा आहे मित्रांनो. कोण खासदार होतं, कोण आमदार होतं, कोण जिल्हा परिषदला निवडून येतं, कोण नगरसेवक येतं, यासाठी वादविवाद करून आपला प्राण किंवा आपलं आयुष्य गमवू नका, कारण की प्रत्येक मुलगा हा आपल्या आई वडिलांसाठी महत्वाचा असतो. नेत्यांसाठी आपलं सर्वस्व पणाला लावून काय मिळतं हे विजूला विचारा.
त्यामुळं राजकारण आपल्या जागेवर, आपला प्रपंच आपल्या जागेवर. कोणीही व्यक्तीने आज या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने, विजू तुलाही सांगतो, कुठे गेला तू? आहे इकडे बसला, तुलाही सांगतो की आपल्या युवकांना एवढं सांगायचं की माझं राजकारण सांभाळा, पण आपल्या घराचा प्रपंच सांभाळून माझं राजकारण सांभाळा. प्रत्येक मुलगा जेव्हा किंवा मुलगी जेव्हा जन्माला येते, आई वडिलांचा आधार पहिला त्यांनी बनला पाहिजे. जो युवक आपल्या आई वडिलांचा आधार नाही, जो युवक आपल्या बहिणीचा आधार नाही, तो कुठल्याच नेत्याचा आधार होऊ शकत नाही. आणि म्हणून पहिलं आपल्या घरच्यांची काळजी घ्या. आमची काळजी घ्यायला परमेश्वर आणि मायबाप जनता आहे. तुम्ही आहातच, तुमचं प्रेम गरजेचंच आहे, पण वाद न घालता संयमाने शांततेत. आता विजू माझ्याकडे आलाय, आम्ही आता चर्चा करून हळूहळू हळू त्याला मी अनेक गोष्टी सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलंय, राजकारण हे गनिमी काव्यानेच करावं लागतं आणि आपण गनिमी काव्यानेच करणार. अजून तालुक्याला वेगळ्या राजकीय परिस्थितीची सवय होती, पण अजून कधी समोर समोर गडी उभे नव्हते. आता समोरही एक जण उभा आहे, मी उभा आहे, अजून त्यांना माझा अनुभव यायला वेळ लागेल. अनुभव आल्यानंतर हळूहळू लक्षात येईल काय चाललंय. अजून भरपूर मोठा प्रवास आहे, अठ्ठावीस दिवस आहेत, मला फक्त दोनच दिवस पुरेसे होतात. अठ्ठावीस दिवस भरपूर मिळाले परमेश्वराच्या कृपेने. आणि म्हणून आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने जे कीर्तन झालं आणि सगळ्यात मोठं वाक्य जे लिहिलेलं आहे, हे प्रभू श्री रामाचं मंदिर आणि जे प्रभू श्री रामाची पूर्णकृती या फ्लेक्स बोर्डवर आहे. मी तुम्हाला सांगतो, जो रामाचा नाही तो कोणाच्या कामाचा नाही.